चेतेश्वर पुजारानं नुकतंच एक स्टेटमेंट केलं, कोहलीची रिप्लेसमेंट शोधायला भारताला काही सिरीजचा वेळ जावा लागेल. जास्त लांब नाही, ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजचंच उदाहरण घ्या. टीम इंडियाला काहीही करून जिंकायचं होतं आणि त्यासाठी कोहली चालला तरी बास झालं, हेच डोक्यात फिट होतं. आता तोच कोहली टेस्ट क्रिकेट खेळणार नाही, म्हणजे ॲग्रेशनचं मीटर खाली येईल आणि दुसऱ्या बाजूला थंड डोक्याचा रोहित शर्माही नसेल, त्यामुळं निवांतपणाचंही मीटर खाली येईल. इंग्लंड विरुद्धची टेस्ट सिरीज काही दिवसांवर आलेली असताना 6 दिवसांच्या अंतरात रोहित शर्मा आणि विराट कोहली टेस्ट क्रिकेटमधून रिटायर झाले आणि एक प्रश्न पडला तो म्हणजे रोहित विराट नंतर कोण? जागा भरून काढायच्या आहेत 3, पर्याय भरपूर आहेत आणि नेमका कोणाचा नंबर लागणार हा प्रश्न सुद्धा आहे. याच प्रश्नाचं उत्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Rohit Sharma retire झाल्यामुळे भारताला शोधावा लागणार टेस्ट टीमचा कॅप्टन. मुळात कॅप्टनचा शोध काही आत्ता सुरू झालेला नाही. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवेळी 5व्या टेस्टमध्ये रोहित शर्मा खेळला नव्हता, तेव्हा कारण होतं त्याचा खराब फॉर्म. रोहितच्या जागी जसप्रीत बुमराने टीम लीड केली, पण बॉलिंग करताना बुमराला इंजुरी झाली आणि त्याला बाहेर जावं लागलं. रोहित नंतर बुमरा हे गणित तेव्हा चर्चेत आलं होतं, पण बुमराला झालेली दुखापत त्याला कॅप्टन्सीच्या रेसमधून बाहेर करणारी ठरली. एकतर बुमरा भारताचा 3 फॉर्मॅट प्लेअर आहे, त्यामुळं त्याचा वर्कलोड मोठा आहे. साहजिकच अनुभव, ताकद आणि स्किल या तिन्ही गोष्टी असल्या तरी या रेसमध्ये बुमरा मागे पडतो. मग कॅप्टन म्हणून पहिलं नाव येतं शुभमन गिलचं. मागच्या काही वर्षात शुभमन गिल तिन्ही फॉर्मॅटमध्ये भारताचा रेग्युलर प्लेअर बनला आहे. चेतेश्वर पुजारा टेस्ट टीममधून बाहेर गेल्यानंतर गिल तिसऱ्या नंबरवर खेळायला लागला. गिल सध्या फक्त 25 वर्षांचा आहे, त्यामुळे team management long term captain म्हणून गिलचा विचार करू शकते. पण गिलच्या विरोधात जाणारी एक गोष्ट म्हणजे त्याला कॅप्टन्सीचा फारसा अनुभव नाही. गिलनं आतापर्यंत टीम इंडियाला रेड बॉल क्रिकेटमध्ये लीड केलेलं नाही. त्याला अंडर 19 टीमच्या कॅप्टन्सीचाही अनुभव नाही. IPLमध्येही तो मागच्या 2 सीझन्सपासून गुजरात टायटन्सला लीड करतोय, पण तरीही त्याचं नाव या रेसमध्ये पुढे येतं, कारण BCCIनं हार्दिकला डावलून गिलला वन डे आणि T20मध्ये भारताचा व्हाईस कॅप्टन केलं. साहजिकच त्याला टेस्ट क्रिकेटसाठी तयार केलं जात होतं का? वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची नवी सायकल, तरुण टीम, या सगळ्यात BCCI तरुण कॅप्टन सुद्धा निवडेल का या प्रश्नामुळेच गिल या रेसमध्ये सध्या तरी पुढे आहे. कॅप्टन्सीच्या रेसमध्ये असणारा दुसरा प्लेअर आहे KL Rahul. Rohit आणि विराटच्या रिटायरमेंटनंतर इंडियन टीममधला सगळ्यात सिनियर बॅटर. त्यामुळे जर BCCIला भारताच्या यंग टीमला लीड करण्यासाठी एखाद्या एक्सपिरियन्स्ड प्लेअरची कॅप्टन म्हणून निवड करायची असेल तर त्यासाठी राहुल बेस्ट ऑप्शन आहे. राहुलसाठी आणखी एक जमेची बाजू म्हणजे तो सध्या चांगल्या फॉर्ममध्ये आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजमध्ये विराट आणि रोहित सारखे बॅटर्स फ्लॉप झाले असताना राहुलनं चांगला परफॉर्मन्स केला. राहुलने या आधीही भारताच्या टेस्ट टीमला लीड केलंय. 2022मध्ये त्याने 3 टेस्ट मॅचेसमध्ये टीम इंडियाचं नेतृत्व केलं होतं. यापैकी भारतानं 2 टेस्ट जिंकल्या आणि एका टेस्टमध्ये पराभव झाला होता. त्यामुळं अनुभव आणि संयम या दोन्ही गोष्टी KL राहुलकडे आहेत. या रेसमधला तिसरा प्लेअर आहे रिषभ पंत. राहुलप्रमाणेच पंत सुद्धा अनुभवी. विशेष म्हणजे टेस्ट क्रिकेटमध्ये रेकॉर्ड एकदम चांगला. पंत टेस्टमधल्या त्याच्या फिअरलेस अप्रोचसाठी ओळखला जातो. गडी कुठल्याही परिस्थितीत रिस्क घ्यायला घाबरत नाही. सध्या गौतम गंभीर टीम इंडियाचा हेड कोच आहे. गंभीरही त्याच्या आक्रमक शैलीसाठीच ओळखला जातो. त्यामुळे जर गंभीरला एखादा आक्रमक अप्रोच ठेवणारा प्लेअर कॅप्टन म्हणून हवा असेल तर पंत त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. पण गिलप्रमाणे पंतनंही कधीच भारताच्या टीमची कॅप्टन्सी केलेली नाही. त्यामुळे आक्रमकता आणि बेफिकिरी लाईनच्या मधोमध थांबलेला पंत कॅप्टन म्हणून निवडला जाणार का हा प्रश्न आहेच. पण या तिघांची दावेदारी सध्या तरी स्ट्रॉंग आहे. आता रोहित शर्माच्या रिटायरमेंट नंतर कॅप्टन्सी सोबतच त्याची ओपनिंगची जागाही रिकामी होणार आहे. या जागेसाठी कोण रेसमध्ये आहे, यशस्वी जयस्वालचा पार्टनर कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. या रेसमध्ये सगळ्यात आघाडीवर आहे KL Rahul. Border Gavaskar सिरीजमध्ये रोहित शर्मा पहिली टेस्ट खेळला नव्हता, तेव्हा त्याच्या जागी KL Rahul यशस्वी सोबत ओपनिंगला आला. सेकंड इनिंगमध्ये राहुलनं 77 रन्सची वाढीव इनिंग खेळली. त्यामुळे पुढच्या टेस्टमध्ये जेव्हा रोहित टीममध्ये परत आला तेव्हा त्यानं राहुलला ओपनिंगला कायम ठेवत स्वतः खालच्या क्रमांकावर बॅटिंग केली. शिवाय राहुलला टेस्टमध्ये ओपनिंगचा चांगला अनुभव आहे. राहुलनं भारतासाठी टेस्टमध्ये ओपनिंगला 83 इनिंग्स खेळल्यात. यामध्ये त्यानं 7 सेंचुरीज मारत 2803 रन्स केलेत. त्यामुळे आता रोहित शर्माच्या रिटायरमेंटनंतर ओपनिंगसाठी बेस्ट ऑप्शन ठरतो सेना रेकॉर्ड्स चांगले असलेला KL Rahul. दुसरा ऑप्शन आहे साई सुदर्शन. 23 वर्षांचा Sai Sudharsan left handed batter. त्यानं भारतासाठी आत्तापर्यंत 3 वन डे आणि 1 T20 match खेळली आहे, पण त्यानं टीम इंडियासाठी अजून टेस्टमध्ये डेब्यू केलेला नाही. रोहितच्या जागी साई सुदर्शनचा विचार होऊ शकतो. याचं कारण म्हणजे सुदर्शनचं डोमेस्टिक क्रिकेटमधलं रेकॉर्ड. साई सुदर्शननं आत्तापर्यंत 29 फर्स्ट क्लास मॅचेसच्या 49 इनिंग्समध्ये 1957 रन्स केलेत. या दरम्यान त्यानं 7 सेंचुरी आणि 5 हाफ सेंचुरी केल्या आहेत. भारतासाठी वन डे क्रिकेट खेळताना त्यानं 3 मॅचेसमध्ये 2 हाफ सेंचुरी मारत 127 रन्स केलेत. शिवाय टेक्निकली साई सुदर्शन प्रचंड स्ट्रॉंग आहे. रेड बॉल क्रिकेटमध्ये इंडिया एसाठी खेळण्याचा चांगला रेकॉर्ड त्याच्या नावावर आहे. त्यामुळं यंग टीम बिल्ड करायची असेल तर साई सुदर्शनचं नाव या रेसमध्ये पुढे येताना दिसू शकतं. आता येऊ विराट कोहलीवर. 14 वर्ष टेस्ट क्रिकेट खेळलेल्या विराट कोहलीची रिप्लेसमेंट शोधणं BCCIसाठी सोपं काम नाही. पण या रेसमध्येही काही प्लेयर्स आघाडीवर आहेत. कोहली टेस्टमध्ये चौथ्या नंबरवर बॅटिंग करायचा, त्याची जागा घेऊ शकतो श्रेयस अय्यर. अय्यरनं टीम इंडियात चांगला जम बसवलाय. तो वन डे टीमचा रेग्युलर प्लेअर आहे. शिवाय टेस्टमध्येही रेकॉर्ड चांगला आहे. अय्यरसाठी जमेची बाजू म्हणजे तो वन डेमध्येही चौथ्या नंबरवर खेळतो. त्यामुळं टेस्टमध्ये पण त्याच्यावर मिडल ऑर्डर सांभाळण्याची महत्त्वाची जबाबदारी येऊ शकते. जर श्रेयस अय्यरच्या टेस्ट रेकॉर्डवर नजर टाकली तर त्यानं भारतासाठी 24 इनिंग्समध्ये 37च्या ॲव्हरेजनं 811 रन्स केलेत. त्यानं मोस्टली 5व्या किंवा 6व्या नंबरवर बॅटिंग केली आहे. 5व्या नंबरवर बॅटिंग करताना त्याने एक सेंचुरीसुद्धा केली आहे. मिडल ऑर्डरमधला एक्सपिरियन्स, स्पिन समोर असलेली प्रचंड मोठी ताकद आणि कोहलीसारखीच टेम्परामेंट यामुळं नंबर 4वर श्रेयस अय्यर टीममध्ये दिसू शकतो. कोहलीच्या जागी चौथ्या नंबरवर बॅटिंग करू शकणारा आणखी एक प्लेअर म्हणजे सरफराज खान. सरफराजनं गेल्या वर्षी इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमध्ये भारतासाठी डेब्यू केला. तेव्हापासून त्यानं 6 मॅचेसमध्ये 371 रन्स केलेत. सरफराजनं चौथ्या नंबरवर बॅटिंग करताना एक सेंचुरीसुद्धा मारली आहे. तसंच त्याचं डोमेस्टिक क्रिकेटमधलं रेकॉर्डही जबरदस्त आहे. सरफराज सध्या 27 वर्षांचा आहे. तो अजून त्याच्या प्राईममध्ये आलेला नाही, त्यामुळे तो या पोझिशनवर भारताचा लॉंग टर्म ऑप्शन बनू शकतो आणि त्याची मॅरेथॉन इनिंग खेळायची कॅपॅसिटी त्याला या पोझिशनसाठी आणखी स्ट्रॉंग कंटेंडर बनवते. या रेसमधला आणखी एक प्लेअर म्हणजे nitish kumar reddy. 21 वर्षांच्या नितीश कुमार रेड्डीनं डिसेंबरमध्ये झालेल्या बॉर्डर गावस्कर सिरीजमधून टीम इंडियासाठी डेब्यू केला. या सिरीजमध्ये त्याची बॅटिंग प्रचंड चर्चेत राहिली. रेड्डीनं 5 मॅचेसच्या 9 इनिंग्समध्ये 298 रन्स केले. यात मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर मारलेल्या एका सेंचुरीचाही समावेश होता. मेन गोष्ट म्हणजे रेड्डीनं ऑस्ट्रेलियाविरुद्ध 7व्या आणि 8व्या नंबरवर बॅटिंग करताना हा परफॉर्मन्स दिला होता. तेव्हाही त्याला वरच्या नंबरवर पाठवण्यात यावं अशी मागणी केली जात होती. साहजिकच टेम्परामेंट, स्किल आणि थांबून खेळायची सवय यामुळं रेड्डी 4 नंबरवर प्रमोट होऊ शकतो. मुळात virat kohli किंवा rohit sharma या दोघांनाही सहजासहजी रिप्लेस करणं टीम इंडियाला शक्य नाही. आता जो कोणीही कॅप्टन म्हणून येईल त्याच्यावर भारताच्या यंग टीमला पुढे नेण्याची जबाबदारी असेल. रिप्लेसमेंट ही फक्त जागेची होणार आहे. नव्या कॅप्टनला टीम घडवावी लागेल. या दोघांनी घडवली तशी नव्या कॅप्टनची, नव्या ओपनरची, नव्या नंबर 4ची तुलना या दोघांशी कायम केली जाईल. रोहितची सेहवागशी झाली, कोहलीची सचिनशी झाली तशी. महत्त्वाचं असेल ते या नव्या प्लेयर्सनं पुढं जात राहणं. कोहली आणि रोहित नंतर कोण या अवघड वाटणाऱ्या प्रश्नाचं उत्तर देणं. तुम्हाला काय वाटतं, रोहित आणि विराट नंतर कोण? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.